तर आजचा टास्क आहे 30 मिनिटात स्वयंपाक करायचा, दोन भाज्या, पोळी आणि काहीतरी स्वीट. तर बघा, तुम्ही बघू शकता घड्याळीत किती वाजले, बरोबर 8, सकाळचे 8. आणि मी आता अर्धा तासात मला स्वयंपाक करायचा, लेट झालेला आहे आज मला. पण बघूया आपण अर्धा तासामध्ये कसा स्वयंपाक करता येतो. तर चला कंटिन्यू, मी तुम्हाला दाखवते नंतर पण की किती वाजता मी टिफिन रेडी करून दिलेला आहे. ओके, आज आहे दुधी भोपळ्याची भाजी, मेथीची भाजी, चपाती, मग दुधी भोपळ्यामध्ये डाळ घालणार आहे. रेडी, अजून गॅस पेटवलेला नाही आहे. तर चला आपण आता रेडी करूया स्वयंपाकाची तयारी. होय, गुड मॉर्निंग. तर स्टार्ट झालेला आहे स्वयंपाक करायला, तरी पण 5 मिनिटं माझे गेले रेडी सगळं करण्यासाठी. तर दोन्हीकडे मी तावा ठेवलेला आहे, एकीकडे कढाई, एकीकडे लोखंडी तावा. आणि आता दोन्हीवर मी दोन्हीचा गॅस ऑन करणार आहे. तर चला, येस, ज्या दिवशी अशी घाई असते ना, झटपट स्वयंपाक कसा करायचा आपण बघूया.
काय बाथरूमच्या बाहेर आंघोळ करायची का?
नाही केली. नाम जो कह दे कह ना सकोगे, लगती नहीं ऐसी.
नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल आवाज येतोय चार चूर चूर, भारी वाटते ना, कारण मागं बॅकग्राऊंडला गाणी नाही आहेत, त्याच्यामुळे मी आज स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवला आणि प्रयत्न करणार आहे इथून पुढं की मी माझा जेव्हा स्वयंपाक करेल तेव्हाच बोलणार आणि तेव्हाच करणार, कारण ते खूप नॅचरल वाटतं आणि जे आपण तेव्हा करतो ना तेच पटकन आपल्या तोंडामध्ये चांगले शब्द येतात, आपण बोलतो आणि जरा ऐकायला पण बरं वाटतं. म्हणून ट्राय करेल उद्यापासून मी. आणि खरंच मी सगळ्यांची खरंच खूप वेळा आभार मानेल, कारण मला खूप चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि सगळ्यांच्या ज्या ब्लेसिंगमुळं माझा अकाउंट खूप छान ग्रो करत आहे. तर माझं एकच स्वप्न आहे की 2026मध्ये माझं चॅनल पटकन मॉनिटाईज व्हावं आणि मी जे विचार केले ते विचारांमध्ये मी खरी उतरावी. कारण जे मी रोज करते ना रेसिपी, खूप मन लावून करते आणि रोज माझ्या डोक्यात असतं की उद्या काय करायचं आहे, आज काय, आणि खूप बिझी राहतं माणूस. तर माझ्या सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे, तुमचा वेळ जात नसेल इकडं तिकडं दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत बसण्यापेक्षा स्वतःचे व्हिडिओ काहीतरी कंटेंट बनवा आणि बिझी राहा. खरंच खूप चांगले दिवस जातात, इतकं माणूस खुश राहतं ना की कोणाशी काही घेणं देणं नसतं. तर सॅलड कापून झालं मस्तपैकी, बघा बोलता बोलता सॅलडही कापलं, पोळ्या पण केल्या आणि 30 मिनिटाचा चॅलेंज मी खरं 30 मिनिटात कंप्लीट केलं. कारण आता एक कळतं, जोपर्यंत आपण काही ठरवत नाही त्या गोष्टी तोपर्यंत पूर्ण होत नाहीत. म्हणून सुरू करा की काहीतरी ठरवा. कारण बरेच लोक म्हणतात ना, स्वतःला बोला, जे आपण बोलतो युनिव्हर्स ते ऐकतो आणि ते पूर्ण करतो, ती गोष्ट 100% खरी आहे. म्हणून मी 2025च्या गोष्टी सगळ्या डिलीट करून नव्याने गोष्टी 2026साठी लवकर सुरुवात केल्या आहेत. तर तुम्हीही करा आणि सगळ्यांनी मला पण सांगा, मी सगळ्यांना सपोर्ट करेन, तुम्ही मला सपोर्ट करा. आपण सगळे मिळून 2026 खूप छान बनवूया, कारण 2026ची सुरुवात गुरुवारने होत आहे, है ना. तर आपले स्वामी सगळ्यांसोबत आहेत, तर सगळ्यांनी काही ना काही प्रयत्न करा आणि पुढे या. तर आजच्या टिफिनमध्ये मी बघितल्याप्रमाणे तुम्ही मस्त मी सगळे सांगितले की आज भाजी कशाची आहे, कशी केली, काय आज गडबड होती माझी, त्या सगळ्या याच्यातनं माझं काही सगळं काही होत चाललंय आणि तुम्हीही करू शकता, काहीच अवघड नाही आहे. आज मी थोडंसं गाणं म्हणण्याचा मला लक्षात नाही आहे की माझं आज नाही का मी व्हिडिओ टाकणार असाच, पण आता बघितल्यानंतर बॅकग्राऊंडला काही आवाज नव्हते, मला चला आज हेच टाकू. तर किती लेडीज माझ्यासारख्या स्वयंपाक करत करत काय ना काय काय ना काय आडवं तिडवं गाणं म्हणत असतात, येत नाही पण आपण ट्राय करत असतो आणि आवड आहे आपल्याला गाण्यांची. आणि माझ्या इन्स्टाच्या अकाउंटला पण जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता, आमचे व्हिडिओ लाईक करू शकता. तिकडं पण 90चे सॉन्ग आम्ही खूप छान त्याच्यावर पण रील्स बनवतो आणि तुम्ही पण बनवा. तर हे आपण जेव्हा करायला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्याला आठवतात आपल्याला काय आठवणी की अरे आपण अगोदर अशी करायचो, आपण गाणी म्हणायचो, गाणे कितीही गाणे आवडायचे, ती गाणे एक लग्नानंतर आपण आपल्याला आपल्या आवडी निवडी जपतच नाही, आपल्याला काय आठवतच नाही की मला काय आवडायचं, मी काय करायची. एवढं आपण स्वतःमध्ये नाही का घराच्या कामामध्ये सगळ्या ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बिझी होऊन जातो. तर आता ठरवलं आहे यावर्षी सगळ्या फ्रेंड्सला वेळ द्यायचा, बाहेर निघायचं, फिरायला जायचं आणि धमाल करायची.
जेव्हा आपण खुश असतो ना, सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिकली होतात. जेव्हा तुमच्या मनामध्ये काही ना काही दुःख असतं, कुणाबद्दल तरी राग असतो किंवा स्वतःबद्दल काही राग असतो, तर तुमच्याकडनं काहीही चांगलं करायचा प्रयत्न करा, होत नाही. त्यामुळं खुश राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा, खात राहा आणि स्वयंपाक असा छान छान बनवा आणि व्हिडिओ टाका. हां, तर आजच्या पोळ्या बघा कसल्या भारी झाल्यात. तर आज मस्त पोळ्या केल्या, डबा बनला, डबा भरला सगळा. आणि मेथीची भाजी तर मग विचारूच नका, एकदम मस्त भरपूर लसूण आणि फक्त हिरवी मिरची घालून केली होती. आणि दुधी भोपळा विचारू नका, आजची टेस्ट असली भारी झाली होती ना आज दुधी भोपळ्याची. तुम्ही पण या सिंपल पद्धतीने दुधी भोपळा कधी बनवून बघा.
ही अशी मस्त भाजी केलेली आहे दुधी भोपळ्याची आणि डब्याच्या पोळ्या पण रेडी आहेत. तर 30 मिनिटात स्वयंपाक होऊ शकतो. तुम्हाला घड्याळ दाखवतो.
येस, हे 8:30, बरोबर अर्ध्या तासात स्वयंपाक झालेला आहे. तर thank you so much. तर टिफिन पण भरून रेडी आहे. येस, एक मिनिट मी हे बघा, मेथीची भाजी, दुधी भोपळा विथ चणा डाळ आणि सॅलड. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.